दळखणमधील जिपशाळा काष्टी शाळेत दिवाळीनिमित्त मिठाई व शैक्षणिक साहित्याचे वाटप आणि व्हेज बिर्याणीची मेजवानी. ओम शिवसाई प्रतिष्ठान, सायन, मुंबई या सामाजिक संस्थेमार्फत आज दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर जिल्हा परिषद शाळा काष्टी येथे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, क्रीडा साहित्य, शाळेसाठी कपाट, लायब्ररी कपाट, ऑफिस टेबल, फळे, थोर पुरुषांच्या फोटो फ्रेम तसेच शाळेतील सर्व विद्यार्थी आणि सर्व ग्रामस्थ यांना कपडे, महिलांना साड्या यांचे वाटप करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी श्री सचिन सारंगधर सर यांच्या मॉडर्न वाद्याच्या सुरात ईशस्तवन, स्वागतगीत, देशभक्तीपर गीत गाऊन पाहुण्यांची मने जिंकली. यानंतर सर्व शैक्षणिक साहित्य व शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. पाहुण्यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना तसेच पाड्यातील सर्व ग्रामस्थ व महिलावर्ग यांना मिठाई, दिवाळी फराळ, बॉक्स यांचे वाटप केले. गेल्या नऊ वर्षांपासून असे अनेक उपक्रम ओम शिवसाई प्रतिष्ठान मार्फत काष्टी शाळेत राबवले जात आहेत. पाहुण्यांनी मनोगत व्यक्त करताना काष्टी शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर समाधान व्यक्त केले. हा संपूर्ण कार्यक्रम घडवून आणण्यात ज्येष्ठ समाजसेवक श्रीराज साहेब ननावरे यांचा मोलाचा वाटा होता. या कार्यक्रम प्रसंगी श्री सहदेव मारुती गायकवाड, अध्यक्ष, ओम शिवसाई प्रतिष्ठान, श्री लक्ष्मण शांताराम रावराणे, समिती सदस्य, श्री मुकेश जरीवाला, ज्येष्ठ समाजसेवक, श्री राजसाहेब ननावरे, माननीय अध्यक्ष, ओम शिवसाई प्रतिष्ठान, श्री प्रशांत साहू, समिती सदस्य, श्री संतोष गोसावी, समिती सदस्य, श्री नवनाथ निकम, माननीय अध्यक्ष, आदर्श stall licence holders association, Shri Sachin Sarangadhar sir, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा काष्टी, सौ कल्पनाताई पानगा, अध्यक्ष इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अंती उपस्थित सर्व विद्यार्थी वर्ग, ग्रामस्थ आणि महिला वर्ग यांनी व्हेज बिर्याणीचा मनसोक्त उपभोग घेतला आणि दिवाळी साजरी केली. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शहापूर प्रतिनिधी योगेश शेनेची रिपोर्ट.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दरवर्षीप्रमाणे ओम शिवसाई प्रतिष्ठानच्या वतीने गरजू मुलांना फराळ, शालेय वस्तू वाटप करण्यासाठी आम्ही खर्डी काष्टी येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये आलो आहोत. आपण बघू शकता, आपल्या मित्रमंडळींनी मिळून बऱ्याचशा वस्तू इथे जमा केलेल्या आहेत, ज्या आपण शाळेला देत आहोत. जे जे सरांनी आम्हाला सांगितलं होतं ते आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शालेय वस्तू आहेत, काही क्रीडाच्या आहेत, काही चित्रकला. हे फराळासाठी आपण बॉक्स आणलेले आहेत. मुलांना खेळण्यासाठी काही साहित्य आणलेले आहे, खेळणी, वह्या, पुस्तके, चॉक. हा ऑफिससाठी टेबल आणलेला आहे आणि आमचे मित्र आहेत नवनाथ निकम, त्यांनी शाळेसाठी या फोटो फ्रेम्स दिलेल्या आहेत. तर मी सर्वांच्या वतीने, आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच आपण यावेळी शाळेसाठी दोन कपाटं दिलेली आहेत.
ज्या ज्या व्यक्तींनी या सदर उपक्रमासाठी मदत केली आहे त्या सर्वांचे मी आभार मानतो की हे सर्वांच्या मदतीमुळे झालेलं आहे. त्यामुळे असंच सहकार्य पुढेही मिळत राहावे ही सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.